नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पैनगंगा नदी पुलावर. तर आपल्यासोबत गाडेकर साहेब आहेत, यांच्याबद्दल आपण पूर आलेला आहे नदीला, तर याबद्दल आपण माहिती विचारू. गाडेकर साहेब, आपण जनतेला काय आव्हान देता?
एक सूचना आहे की पेनटाकळी प्रकल्प, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आज पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे आज पेनटाकळी प्रकल्पामधून 9 गेट हे 30 सेंटीमीटरने पाणी सोडण्यात आलेलं आहे नदीपात्रामध्ये. त्यामुळे नदीकाठच्या गावातील जे लोक असतील त्यांनी सावधगिरी बाळगावी आणि सतर्क राहावं अशी या ठिकाणी मी सूचना करतो.
गुराढोरांचं शेतामध्ये जाऊन ते असं गुरं ढोरं घेऊन जाऊ नये.
हा हा
ते सांग.
आज या नदीकाठच्या या पैनगंगा नदीमध्ये पेनटाकळी प्रकल्पामधून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे ते जवळजवळ 9668 क्युसेक पाणी आणि कोराडी प्रकल्पाचं 3,500, 3500 क्युसेक पाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या लोकांनी आपल्या शेतामध्ये जनावरे वगैरे जे काय असेल आज आणि नदीकाठच्या लोकांनी याची सावधगिरी बाळगावी, जेणेकरून कुठली जीवितहानी होणार नाही याची सर्व गावकऱ्यांनी, नदीकाठचे जे 18 गाव आहे त्या 18 गावातील लोकांनी या ठिकाणी काळजी घ्यावी अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी देतो.